Congress ला रामराम करणारे Sangram Thopte आज भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत. मुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीमध्ये थोपटेंचा हा पक्षप्रवेश पार पडणार आहे. दोन दिवसांपूर्वीच भोरमध्ये Sangram Thopte यांनी मेळाव्यामधून आपल्या कार्यकर्त्यांशी संवाद साधलेला होता आणि कार्यकर्त्यांनी भावना व्यक्त केलेली आहे आणि त्यामुळे आपण भाजपमध्ये प्रवेश करत आहोत असा निर्णय त्यांनी घेतलेला होता आणि आज ते भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत. आताची महत्त्वाची बातमी, Congress मध्ये कार्यकर्त्यांची घुसमट होते असं थोपटेंनी म्हटलेलं होतं. Sangram Thopte आज भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत. आणि या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमच्या प्रतिनिधी मनश्री पाठक. मनश्री, Sangram Thopte आज भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत. Congress ला मोठा धक्का मानला जातोय. आणखी त्यांच्यासोबत कोण कोण कार्यकर्ते सुद्धा प्रवेश करणार आहेत का? काय अपडेट्स आहेत?
अर्थातच संग्राम थोपटेंचं भाजपमध्ये जाणं हा Congress साठी मोठा धक्काच नाही तर Congress ची ही मोठी हानी आहे असं म्हणायला हवं. कारण Congress चा एकेकाळी जो बालेकिल्ला होता, जो गड होता, त्या ठिकाणी तो गड बांधण्यात थोपटे घराणं हे सर्वात अग्रेसर होतं. Sangram Thopte हे राजकीय वारसा चालवतात अनंत थोपटे यांचा. अनंतराव थोपटे यांची प्रमुख ओळख Maharashtra च्या राजकारणात अशी सांगितली जाते की ते Sharad Pawar यांचे राजकीय विरोधक होते. त्याच्यामुळे थोपटे घराणं हे पश्चिम Maharashtra च्या राजकारणातलं सर्वात महत्त्वाचं घराणं मानलं जातं. आणि आता Sangram Thopte जर Congress ची अनेक वर्षांची साथ सोडून भाजपमध्ये जाणार असतील तर अर्थातच Congress ची ती मोठी हानी आहे. पुण्यामधून रवींद्र धंगेकरांनंतर मिळालेला Congress ला हा मोठा झटका म्हणावा लागेल, कारण Sangram Thopte हे जवळपास तीन वेळा विधानसभेवर निवडून गेले. दोन हजार नऊ पासून त्यांच्या कारकिर्दीची सुरुवात झाली. दोन हजार चोवीस मध्ये मात्र त्यांना मोठा धक्का बसला. इतकंच नाही तर त्यांचा राजगड सहकारी साखर कारखाना हा सुद्धा आर्थिकदृष्ट्या अडचणीत आलेला आहे. आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांशी, समर्थकांशी बोलून आपण हा निर्णय घेतलाय असं यापूर्वी संग्राम थोपटेंनी जाहीर केलंय. इतकंच नाही तर त्यांनी बोलताना आपल्या मनातली खदखद सुद्धा Congress च्या विषयीची बोलून दाखवली. कारण जेव्हा नाना पटोलेंनी विधानसभा अध्यक्षपदाचा राजीनामा दिला होता तेव्हा ते अध्यक्षपद संग्राम थोपटेंकडे जाईल की काय अशी चर्चा सुरू झाली होती, मात्र शेवटपर्यंत त्यांना ते मिळालं नाही. इतकंच नाही तर विरोधी पक्षनेता पद असेल किंवा कार्याध्यक्ष पद असेल या पदांनी सुद्धा संग्राम थोपटेंना सातत्याने हुलकावणी दिली. एक प्रकारे Congress ने कधीही संग्राम थोपटेंना राजकीय दृष्ट्या बळकट करण्याचे प्रयत्न केले नाहीत, आपल्या मागे राजकीय बळ उभं केलं नाही अशी तक्रार संग्राम थोपटेंची होती. त्यामुळेच आता पश्चिम Maharashtra तला हा महत्त्वाचा Congress चेहरा आता भाजपमध्ये सामील होतोय. यापूर्वी संग्राम थोपटेंनी जसं जाहीर केलं होतं की आज मी भाजपमध्ये प्रवेश करेल, मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या उपस्थितीत हा प्रवेश पार पडतोय. एकीकडे Congress ची आज महत्त्वपूर्ण बैठक सुद्धा Congress च्या टिळक भवनमध्ये पार पडते. यामध्ये कार्यकारिणीची पुनर्बांधणी केली जाईल. नवे Congress प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या उपस्थितीत ही सगळ्या बैठका या पार पडणार आहेत. आज बैठकांचं सत्रच खरं तर Congress चं आहे Maharashtra मध्ये. मात्र एकीकडे Congress च्या या महत्त्वपूर्ण बैठका, नव्या कार्यकारिणीची निर्मिती होत असताना दुसरीकडे मात्र काँग्रेसचे जे निष्ठावंत होते, पिढ्यानपिढ्या ज्यांचे संबंध काँग्रेसच्या गांधी घराण्याशी अत्यंत जवळकीचे होते, अशी घराणी मात्र आता काँग्रेसपासून दूर चाललेली आहेत. त्याच्यामुळे यावर सुद्धा काँग्रेसमध्ये आज चिंतन होतंय का हे बघणं महत्त्वाचं आहे.
अगदी धन्यवाद मनश्री, आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.
Zee चोवीस तास.